Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
काय नाव तुमचं?
लव लव गोपाळ कोळपे.
गाव?
गाव पळशीवनकुटा.
किती दिवसापासून वाडा आहे इकडं आपला?
इथं वाडा रात्री आलाय.
रात्री.
हा, काल काय दोन अडीच वाजता इथं आलतो. तेव्हा रात्री दोन अडीचला बिबट्याने आपला घोडा मारला. त्यानंतर आता गाडले बिडले त्याला.
किती वर्षाचा घोडा असेल तो?
घोडा तरी चार चार पाच वर्षाचा असं असं पाच एक वर्षाचा.
फॉरेस्ट विभागाचे अधिकारी आले होते का?
आले होते ना सकाळी.
काय केलं त्यांनी?
गेले ते, फोटो बिटो काढून नेले, पंचनामा करून गेले त्याला.
पंचनामा केला.
हा.
मग काय याची काही नुकसान भरपाई मिळेल किंवा नाही मिळेल, काय सांगितले त्यांनी?
आता ते काय दिलंय आता करून, ते करतील तसं.
अच्छा. आता तुमची काय मागणी आहे त्यांच्याकडे?
आमचा मग आता घोडा चाळीस हजाराचा होता, पण ते थोडे तेवढे पैसे देणार आहे.
म्हणजे काय अपेक्षा आहे बा नुकसान भरपाई मिळावं?
मिळालीच पाहिजे ना त्याला असं.
किती बकरांचा आपलं कळप आहे हा?
आहे दोनशे वाटलं.
दोनशे बकरांचा. म्हणजे आता हे जे कळप आहे तुमचे, हे असे फिरतीवरतीच असतात का?
हा, फिरतीवर.
के घरापासून आता किती दिवस झाले तुम्ही घरा घरी नाही गेले?
आम्ही आता बरेच दिवस झाले घ- घरी नाही गेलेलो, म्हणजे उन्हाळ्यापासून इकडेच आहेत बकरे, या वर्षी घरी नाही गेले.
हां हां. त्यात असे जंगली प्राणी तुमचे प्रा.
आता लय त्रास देतात, मग काय आता चालू आहे असं.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.